नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, सध्या असे व्लॉग्स आपले येत नाही आहेत, ज्याच्यामध्ये आपण पूर्ण इन्फॉर्मेटिव्ह अशा व्हिडिओजमध्ये आपण सगळी माहिती देत असतो. असे कुठलाही सध्या व्हिडिओ येत नाही आहेत. तर मित्रांनो, आपला हा जो फार्म आहे ते या ठिकाणी प्रॉपर असा आता पक्षी बसलेला आहे. आणि ॲक्च्युली काय झालं आहे की इथे की आमची तिथे भिंत आहे, जवळपास 50 फुटापर्यंत ही भिंत ही कोसळली आहे. आणि मित्रांनो, अशा ठिकाणी अशी जी घाण असते, म्हणजे पावसाळ्यामध्ये अशी भरपूर घाण होते, तर अशा ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की कोर्सोलिन B904 किंवा पोटॅशियम परमॅंगनेट असा चिखल असतो, याच्यामध्ये पाणी साचतं आणि ह्याच पाणी पिऊन पक्षी आजारी पडतो. तर तो आजारी पडू नये ह्यासाठी आपल्याला ह्या गोष्टींची काळजी मित्रांनो घ्यायची आहे. आता काय झालं आहे की इथे भरपूर असं गवत झालं आहे आणि त्याच्यामुळं काय होतं की पक्षाला भरपूर असा खाद्याचा खर्च आपला कमी होतो आणि खूप छान पद्धतीने सर्व असं इथे ह्या गोष्टी सर्व व्यवस्थित अशा प्रॉपर अशा चाललेल्या आहेत. ठीक आहे, आपली खाद्याची भांडी वगैरे इकडे आपण अशी धुवून ठेवतो वगैरे. आणि आता पक्षी बऱ्यापैकी आपला हा बसलेला आहे, कारण संध्याकाळची वेळ झाली आणि पूर्ण पक्षी असा बसलेला आहे. खाद्याचं नियोजन, पाण्याचं वगैरे सर्व आपण इथे करतोय, कारण इथे पावसाचं पाणी पडत नाही, त्यामुळे खाद्य वगैरे व्यवस्थित ह्या गोष्टी इकडे राहतात. आणि फ्री रेंज बघाल तर मस्त हिरवागार असं आहे. मुंगूस वगैरे येऊ शकतो म्हणून इथे थोडा पक्षी आपण जसं आपल्याला ऑर्डर्स येतात त्या पद्धतीने आपण शिफ्ट करत असतो. म्हणजे कोणाला फार्म डेव्हलप करायचा झाला तर त्या ठिकाणी मग आपण त्या पद्धतीने नियोजन करतो. ठीक आहे, आता काय बाहेरून कोंबड्या आणल्या तर त्या <laughs> इकडे या गवतामध्ये गेल्यात. तर कसं आहे, खूप त्रास होतो जेव्हा बाहेरून आपण कोंबड्या आणतो त्यावेळेस. ठीक आहे, तर 2 दिवस तर बंदिस्त ठेवायच्याच, पण आता ॲक्च्युली काय झालं तर ते जिथे पिल्लांची आपली ब्रुडिंग करतो त्या ठिकाणी आपण त्यांना ठेवलं आहे. तर आता तुम्हाला दाखवतो पाहिजे तिकडे. तर बाकी मी जस्ट पाणी ठेवायला गेलो तर सर्व कोंबड्या ह्या <laughs> बाहेर आल्या आणि त्याच्यामुळं आपल्याला प्रॉब्लेम्स होऊ शकतो, आपले पक्षी बाहेर जाऊ शकतात, सगळ्या गोष्टी होतात, आपलं नुकसान होऊ शकतं. कारण एकदा बाहेर गेला पक्षी तर आपल्याला भरपूर असा प्रॉब्लेम होत असतो. आता इथे बघत असाल तर इकडे या बाहेर गेलेल्या कोंबड्या ह्या इकडे आल्यात, कारण आता मी इथे जस्ट पाणी ठेवायला गेलो तर त्या पूर्ण कोंबड्या बाहेर आल्या. ते बघा, आता बघू शकता. तर ह्या अशा आपण बाहेरून इकडे आणल्यात कोंबड्या. ठीक आहे, याच्यामध्ये ठेवल्यात, याच्यामध्ये ठेवल्यात आणि याच्यामध्ये सुद्धा आहेत. आता या पद्धतीने. तर आता यांना पाणी चेंज करायचं होतं, तर आता त्या पद्धतीने आलो, पण गेल्या कोंबड्या इकडे निघून बाहेर. तर आता यांना आतमध्ये घ्यायचं संध्याकाळ झाल्याशिवाय आपल्याला घेता येणार नाही आहेत. तर ह्या सर्व गोष्टी अशा आपल्या लाईफमध्ये येतच राहतात मित्रांनो. पण आपलं पूर्ण कंपाऊंड आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही आहे. काही झालंच तर त्या फार फार तर झाडावर बसू शकतात वरती, बाकी दुसरा काही इश्यू नाही आहे. तर ह्याच पद्धतीने पूर्ण नियोजन चालतं मित्रांनो. आणि सध्या सांगाल तर पक्ष्यांना IVH किंवा मग सर्दी हे खूप डेंजर अशा प्रमाणामध्ये झालेत. जर त्या गोष्टी जर झाल्याच तर तुम्हाला भरपूर असा लॉस तुमच्या फार्मवर होऊ शकतो. तुम्ही मित्रांनो काळजी घ्या. आपल्या फार्मवर साफसफाई, स्वच्छता किंवा कोरसोलिंग किंवा चुना मारणं ह्यासारख्या गोष्टी प्रॉपर अशा करा. ठीक आहे. खूप असं काम करून पूर्ण अंग घामाचं झालेले, चेहराही पूर्ण. आपल्याला कसं आहे की आपल्याला इन्फॉर्मेशन द्यायची, आपल्याला <laughs> पावडर वगैरे असं एकदम टकाटक राहून आपल्याला त्या गोष्टी करायच्या नाही आहेत. ठीक आहे. तर या पद्धतीने मित्रांनो पूर्ण असं नियोजन चालतं. आता भरपूर असं इकडे सुद्धा घाण होते कारण पाणी साचतं आहे. तर ह्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यावी लागते जेणेकरून आपल्या पक्षाची मॉर्टिलिटी नाही झाली पाहिजे. मॉर्टिलिटी झाली तर आपलंच नुकसान होणार आहे या हिशोबाने. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.